Audio Jungle.
स्वर्गवासी महर्षी शिवाजीराव कोंडे स्मृती शिक्षण दिनानिमित्त पुणे जिल्हा बुध्दीबळ संघटना आयोजित चतुर्थ महाराष्ट्र राज्य जलद खुले बुध्दीबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा राज्यस्तरीय आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेत विविध जिल्ह्यातून चारशे स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. ही स्पर्धा स्वर्गवासी महर्षी शिवाजीराव कोंडे स्मृती शिक्षण दिनानिमित्त गेली चार वर्षापासून आयोजित करण्यात येत आहे. त्यामुळे या स्पर्धेत स्पर्धकांबरोबर पालकांनीही मोठी गर्दी केली. स्पर्धा अतिशय शांत व उत्साहपूर्ण वातावरणात घेण्यात आली. स्पर्धेबाबत व बुद्धिबळ खेळाबाबत पालकांनी व स्पर्धकांनी आपली भूमिका मांडली. यात वयोगट सात, नऊ, अकरा, तेरा, सोळा व खुला गट असे वर्ग करण्यात आले. प्रत्येक वर्गातील दहा स्पर्धकास खास बक्षिसे देण्यात आली व महिलांना स्वतंत्र बक्षीस देण्यात आले.
अ, नमस्कार, मी Rajendra Konde, secretary Pune district chess association. आणि आज इथं जी स्पर्धा चालू आहे, चतुर्थ महाराष्ट्र राज्य जलद बुद्धिबळ स्पर्धा, की जी आम्ही अ, शिक्षण महर्षी स्वर्गीय शिवाजीराव कोंडे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ घेत असतो. ही चौथी स्पर्धा आहे. त्या स्पर्धेचा मी ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आहे. आणि अ, ही स्पर्धा घेण्यामागचा उद्देशच असा आहे की स्वर्गीय शिवाजीराव कोंडे देशमुख यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये फार भरीव असं काम केलं. शिवभूमी शिक्षण मंडळ नावाची संस्था त्यांनी स्थापन केली आणि खेडेवाड्यातील मुलांना शिक्षणाची संधी त्यांनी त्यांनी उपलब्ध करून दिली. आता त्या स- संस्थेचा विस्तार हा पुणे आणि खेड शहापूर परिसरात मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तर त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये ते काम करत असताना अ, बुद्धी आणि त्याचं बळ या संबंधीचा त्यांच्या व्याख्या स्पष्ट होत्या आणि त्या अनुसारच त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी ही आम्ही नेहमी त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ बुद्धिबळाची स्पर्धा घेत असतो.
सांगायला अतिशय आनंद असा वाटतो की त्यांच्या स्पर्धेला अलोट असा अलोटच असा प्रतिसाद हा बुद्धिबळ स्पर्धेला मिळत असतो. आता यावेळेला ही अण्णाभाऊ साठे कलादालन पद्मावती पुणे इथे ही जी स्पर्धा होत आहे या स्पर्धेमध्ये साडेतीनशेपेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग नोंदवलेला आहे. दरवेळेला साडेतीनशे चारशे असे खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात आणि त्यानिमित्ताने आमच्या पुणे जिल्हा बुध्दीबळ संघटना आणि शिवाजीराव कोंडे मेमोरियल ट्रस्ट यांच्यावर विश्वास खेळाडू आणि पालक हे व्यक्त करत असतात. या स्पर्धा अतिशय उत्साहाच्या वातावरणात होतात. सात, नऊ, अकरा, तेरा, सोळा आणि खुला गट अशा एकूण सहा गटांमध्ये ही स्पर्धा आता चालू आहे आणि या स्पर्धेमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय गुणांकित खेळाडूंनी सहभाग नोंदवलेला आहे. आणि पुण्यातली एक अतिशय चांगली सुनियोजित अशी स्पर्धा करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि आम्हाला वाटतं त्यामध्ये जो प्रतिसाद आम्हाला मिळतोय त्याच्यावरनं आम्हाला असं नक्कीच वाटतं की आमचं नियोजन हे चांगल्या पद्धतीने चालू आहे. अजूनही चांगल्या स्पर्धा या निमित्ताने घेण्याचा आमचा मानस आहे. ही राज्यस्तरीय स्पर्धा आहे. यात पुण्याबरोबरच पुणे जिल्ह्यातले देखील खेळाडू म्हणजे जेजुरी परिसरातले, बारामती, सासवड, भोर, इकडं मंचर, इंदापूर, नीरा हे सर्व भागातील खेळाडू इथं आलेले आहेत. परत राज्याच्या बाहेरचे देखील सोलापूर म्हणजे जिल्ह्याच्या बाहेरचे देखील सोलापूर मधले काही खेळाडू आहेत, कोल्हापूरमधले काही खेळाडू आहेत, मुंबईचे खेळाडू आहेत, ठाण्याचे पण खेळाडू आहेत. म्हणजे राज्यातनं सगळे खेळाडू या निमित्तानं या स्पर्धेला इथं येऊन त्यांच्या खेळातलं नैपुण्य हे दाखवतात आणि स्पर्धा यशस्वी करून दाखवतात.
अंकिता दशरथ पानसरकर. मी इथली मॅचेस खूप खेळली आहे. चार पाच तरी माझ्या मॅचेस इथल्या खेळून झाल्या आहेत. मला ही मॅच खूप आव आवडते. इथली व्यवस्था पण खूप छान असते, त्यामुळे मला ही मॅच खेळायला खूप मजा येते.
म्हणजे ही टुर्नामेंट खूप चांगल्या रीतीने ते पार पाडतात. याच्यामुळे आम्हाला क्लासिकल टुर्नामेंट्समध्ये खूप फायदा होतो. याच्यामुळे आम्हाला क्लासिकल टुर्नामेंट्समध्ये एक प्रकारचा प्लॅटफॉर्म भेटतो. येथील टुर्नामेंट्समुळे प्रॅक्टिसही होते व हे पुण्याच्या बा जवळ असल्यामुळे तिथले आम्हाला खेळणेही सोपे जाते. तसेच जे राऊंड होतात ते एकदम स्ट्रिक्टली होतात. ते शार्प चा टायमिंगला चालू करतात व टायमिंगला बंदही करतात. त्याच्यामुळे आम्हाला टायमिंग कसा पाळावा याची सवय लागते.
मी रिया देशमुख. मी दोन वर्ष झाले chess खेळते आणि ही टुर्नामेंट खूप छान होती आणि मी कधीच मिस नाही करत. ही फोर्थ टुर्नामेंट आहे.
आणि टाईमवर स्टार्ट होते, टाईमवर एंड होते आणि ए सी हॉल आहे. ते सगळं खूप चांगलं असतं.
मी कॉम्पिटिशनसाठी आलो आहे. कोंडे सरांनी आयोजित केलेली ही चौथी स्पर्धा आहे. अतिशय सुंदर नियोजन असतं सरांचं आणि मागच्या वर्षी माझी मुलगी इथे जेव्हा पहिल्यांदा खेळली, तिला खूप कॉन्फिडन्स आला. तिला फार आवड म्हणजे आम्हाला फार आवडलं इथलं सगळं नियोजन. त्यानंतर मग तिने इंटरेस्ट तिला निर्माण झाल्यामुळे विश्वनाथन आनंद सरांच्या हातून तिला मेडलही मिळालं बुद्धिबळामुळे. तर खरंच मी thank you म्हणेल कोंडे सरांना की खूप सुंदर नियोजन असतं आणि यामुळे बुद्धिबळ या खेळाविषयी सर्वांना इंटरेस्ट निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे बुद्धिबळाचे फायदे सर्वांपर्यंत पोहोचतात. विद्यार्थी याच्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट दाखवतात. बुद्धिबळामुळे आपलं एक कॉन्सन्ट्रेशन लेवल खूप वाढते. अतिशय चांगला खेळ आहे हा.
Audio Jungle.